ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर एसटी कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे एसटी महामंडळामधील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसह आर्थिक बाबी, खाजगीकरण यांच्यासह विविध प्रमुख मागण्यांसाठी पुन्हा आंदोलनाचा हत्यार उपसला असून बस कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. कोपरगाव एसटी कर्मचारी व एसटी कर्मचारी संघटना या संपामध्ये सहभागी झाले आहे. याप्रसंगी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या पुकारलेल्या संपामुळे कोपरगाव बसस्थानकावर मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी होत असून ऐन गणेशोत्सवाच्या काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांकडून संपाची हाक देण्यात आल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होण्याची शक्यता आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या व ठोस तोडगा शासन काढत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी माहिती एसटी कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे. याप्रसंगी कोपरगाव बस कर्मचारी मोठ्या संख्येने हजर होते.
आज राज्यात एसटी कामगार संयुक्त कृती समितीने धरणे आंदोलन केलेलं आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव डेपोमध्ये 100% बंद पाळण्यात आलेला आहे. कामगाराच्या प्रमुख मागण्या या आहे की राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी कर्मचाऱ्याला वेतन मिळावे, तसेच घर भाडे, महागाई भत्ता राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांना मिळावा. हे धरणे आंदोलन बरेच अंशी आम्हाला करायचं नव्हतं, पण नाईलाजाने प्रवाशाचे हाल होऊ नये हा आमचा हा उद्देश आहे. पण मुख्यमंत्र्यांनी जे शब्द दिला होता तो पाळला नसल्यामुळे हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तरी मुख्यमंत्री साहेबांनी त्वरित याच्याकडे लक्ष घालून या कामगाराचे प्रश्न त्वरित मिटवावे ही विनंती.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.